पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, आज तुम्हा सगळ्यांना खूप सुंदर असा एक बातमी दी मी देत आहे. हालेलुया.
हालेलुया.
आपल्यासाठी परमेश्वराने परमेश्वराच्या एका मेंढपाळाला आपल्यामध्ये पाठवून दिलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
यिर्मया ग्रंथ अध्याय तीन वचन पंधरा आपल्याला सांगत आहे, मी माझ्या मेंढपाळांना तुमच्यासाठी पाठवून देणार आहे. हालेलुया. हालेलुया. तर आज परमेश्वराच्या कृपेने परमेश्वराचा मेंढपाळ आपल्या मध्ये येत आहे. आपण आता आपल्या मेंढपाळ बिशप सेबास्टियन वाणियपुरकेल यांच्या स्वागतासाठी आता आपण जाणार. त्याच्या पहिले या वचन आपण ऐकूया. यिर्मया अध्याय तीन वचन पंधरा.
मी तुम्हास माझ्या मनासारखे मेंढपाळ देईन, ते तुम्हास ज्ञान व अक्कल यांनी तृप्त करतील.
हालेलुया.
हालेलुया.
माझ्या मनासारखे. हालेलुया.
हालेलुया.
प्रत्येक बिशप स्वामी, प्रत्येक फादर, प्रत्येक सिस्टर परमेश्वराचं हे जे पाचारण आहे ते ओळखावं म्हणून देवाची इच्छा आहे. हालेलुया.
हालेलुया.
प्रत्येक फादर, प्रत्येक सिस्टर, प्रत्येक आदरयुक्त जागेमध्ये देवाने ठेवलेले सगळे लोक देवाच्या मताने, देवाच्या इच्छेने त्या जागेवर पोचायला पाहिजे. कुठे? हालेलुया.
हालेलुया.
जिथे देव परमेश्वर सांगणार. सिस्टरांच्या मागे आपण बोलूया.
मी तुम्हास माझ्या मनासारखे
मी तुम्हास माझ्या मनासारखे मेंढपाळ देईन, ते तुम्हास ज्ञान व अक्कल यांनी तृप्त करतील.
मेंढपाळ देईन, ते तुम्हास ज्ञान व अक्कल यांनी तृप्त करतील.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, आपल्या बिशप स्वामी येत आहेत. आपण बिशप स्वामीच्या स्वागतासाठी जाऊया. तरी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगत आहे. आपले बिशप सेबास्टियन यांच्याविषयी अनुभवी लोक कायम बोलतात, एक प्रेईंग बिशप. कुठेही येताना जाताना निरंतर देवाच्या सानिध्यामध्ये बसणारा एक बिशप, विशेष प्रकारे प्रत्येक आवर, प्रत्येक तास यांच्या प्रार्थनाद्वारे शुद्ध करण्याच्या कामामध्ये गुंतलेला आहेत. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Father लोक, सिस्टर लोक बोलणारा ब्रीवियरी प्रेयर आहेत. हालेलुया. या Prayer पूर्वीच्या काळामध्ये फक्त सकाळच्या, दुपारच्या, संध्याकाळच्या प्रार्थना नाही, तर सात वेळी प्रार्थना असायची.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
आपले बिशप स्वामी या सातही वेळच्या प्रार्थना प्रामाणिकपणे पूर्ण करण्यामध्ये गुंतलेला आहे. निरंतर त्या प्रार्थनामध्ये आहे. ते लोकांच्याकडे ग्रुपच्या वगैरे नाव लिहून घेऊन त्यांच्यासाठी प्रार्थना करणारे एक बिशप आहे. बिशप स्वामी नक्की तुम्हा प्रत्येकांसाठी प्रार्थना करणार. आपण बिशप स्वामीचा स्वागत आता करूया.
On this bright day, our spirits so high, we are so happy to welcome you. On this bright day, our spirits so high, we are so happy to welcome you as we gather here today. Your blessings and your presence make us rejoice as we gather here today. Your blessings and your presence make us rejoice on this bright day. Our spirits so high, we are so happy to welcome you on this bright day. Our spirits so high, we are so happy to welcome you.
आदरणीय बिशप स्वामी, आणि माझ्या प्रिय फादरानो, सिस्टरानो आणि बंधू भगिनीनो, आज आपल्यामध्ये देवाच्या कृपेने आपण आतुरतेने ज्यांच्या येण्याचा वाट पाहत होतो, बिशप स्वामी आपल्यामध्ये आलेले आहेत. बिशप स्वामीचा आपण सर्व लोक मिळून अंतःकरणापासून स्वागत करूया. आणि त्यासोबत प्रिय बंधू बहिणीनो, आज देवाचे वचन ऐकणारे आपण सगळे लोक पवित्र आत्म्याच्या अभिषेकाने भरून जाऊ म्हणून आता पवित्र आत्म्याला आपल्यामध्ये आपण इन्वोक करूया. पवित्र आत्म्याच्या अभिषेकाने आपण भरण्यासाठी एकत्र आपण आपले हात वर करूया, परमेश्वराला हाक मारून प्रार्थना आता करूया.
हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ. मुझे वरदान दे दे, जीवन दे दे, हे पावनात्मा तू आ. मुझे वरदान दे दे, जीवन दे दे, हे पावनात्मा तू आ. हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ, हे पावनात्मा तू आ.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, Hallelujah,
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, आपण बिशप स्वामीच्या उपस्थितीमध्ये असताना मला तुमच्याशी एक महत्वाच्या गोष्टी बोलायच्या आहे. हालेलुया.
hallelujah,
देव परमेश्वर काळजीपूर्वक आपल्यासाठी सगळ्या व्यवस्था करून ठेवलेला आहे. हालेलुया. देव परमेश्वराला माहिती आहे जगामध्ये देवाच्या लेकरांना डिस्टर्ब करण्यासाठी दुष्ट शक्ती फिरत आहे म्हणून.
hallelujah,
आपल्याला माहिती आहे संत पेत्रांनी कशा पद्धतीने सावधगिरी बाळगायला आपल्याला सांगितलेलं आहे. हालेलुया. तो कसला रागाने फिरतो म्हणून आपल्याला पहिले पोप साहेबांनी बोललेला आहे.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, आज आपण हात जोडूया आणि या वचन आता ध्यानपूर्वक आपण ऐकूया. लूक शुभ वर्तमान अकरावा अध्यायातील वीस पासूनचे वचन.
परंतु मी जर देवाच्या सामर्थ्याने भूते काढीत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे.
देवाचं राज्य येणे महत्वाचं आहे. हालेलुया. आणि आज तुमच्या घरी या देवाच्या राज्याचा अनुभव येऊ दे म्हणून प्रिय बंधू बहिणींनो, तुमच्यासाठी विनंती करताय.
Hallelujah.
सिस्टर, एकविसा वचन वाचा.
सशस्त्र व बलवान मनुष्य आपल्या वाट्याचे रक्षण करीत असता.
हालेलुया.
Hallelujah.
एक घरामध्ये पप्पा घरामध्ये सगळ्यांच्या रक्षण करण्याचं काम करत आहे. एका चर्चमध्ये पॅरिश प्रीस्ट आणि इतर धर्मगुरू त्या पूर्ण धर्म गावाच्या संरक्षणामध्ये गुंतलेला आहेत. हालेलुया.
Hallelujah.
तर आज आपले बिशप स्वामी, बिशप सेबास्टियन यांच्याविषयी तुम्हाला बोलायला खूप मनापासून अभिमान वाटत आहे. आपले बिशप स्वामी पूर्ण धर्म गावाचे रक्षण करणारे, त्यासाठी देवानी नेमलेले जागे राहणारे परमेश्वराचा मेंढपाळ आहेत. हालेलुया.
Hallelujah.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद
आपण या एकविसा वचनाकडे परत एकदा कान देऊया आणि आपण आपल्या जबाबदारी आपल्या हाती घेऊया.
सशस्त्र व बलवान मनुष्य आपल्या वाट्याचे रक्षण करीत असता त्याची मालमत्ता सुरक्षित राहते.
बिशप स्वामी, तुम्ही या राखण करण्याचं काम प्रामाणिकपणे करत आहे. आम्हाला तुमच्याविषयी अभिमान वाटत आहे. लूक शुभवर्तमान अकरावा अध्यायातील तेविसा वचन आपल्याला सांगत आहे. येशू सांगत आहे, जो कोणी माझ्या बरोबर गोळा करत आहे ते माझ्या सोबत आहे. हालेलुया.
Hallelujah.
आणि जे गोळा करत नाही ते विस्कटण्याचं काम करत आहे. सोन सिस्टर, ते पण वचनात वाचा.
जो मला अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे आणि जो माझ्याबरोबर गोळा करीत नाही तो उधळतो.
बिशप स्वामी, तुम्ही गोळा करण्याच्या कामामध्ये गुंतलेला आहे म्हणून आम्हाला खरोखर तुमच्याविषयी अभिमान वाटत आहे. आणि तुमच्या आमच्यामध्ये या छोटासा कम्युनिटीमध्ये आणि विशेष प्रकारे देवाचे वचन ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहणाऱ्या Amala Ashramच्या युट्यूब ग्रुप तर्फे बिशप स्वामी, खरोखर आम्ही सर्व मिळून तुमचा स्वागत करत आहोत.
So thank you for inspiring us through your life, through your prayers, and let's now thank God in, in prayer, please. The church Where Jesus is actively present in the Holy Eucharist.
आपण आता या चर्चमध्ये भरलेले आहोत, जिथे पवित्र साक्रमेंटाचा पवित्र सानिध्य उपस्थित आहे.
Every day the Holy Eucharist is celebrated here and we receive Him in the sacrament of, uh, of the Eucharist.
प्रत्येक दिवशी इथे पवित्र मिसा बलिदानात अर्पण केलं जात आहे आणि दर दिवशी आपण येशूचा स्वागत करतो.
In the tabernacle, we keep Jesus Christ in the form of Eucharist after every Eucharistic celebration.
प्रत्येक मिसा बलिदानानंतर पवित्र साक्रमेंटातील येशू टबरनाकलमध्ये उपस्थित आहेत.
The tabernacle can be opened only by the ordained priest.
पवित्र कोशाच्या उघडण्याचं काम फक्त पुरोहित मात्र, ज्यांना गुरुदीक्षा मिळालेला आहे, मात्र करू शकताय.
If that much sacredness and holiness and seriousness we give to the tabernacle where Eucharist is kept, how much more should we be careful to lead, to live our lives because Jesus is in our hearts.
पवित्र टबरनाकलकडे आपण इतके जास्त लक्ष देत असेल तर आपण स्वतः किती गांभीर्याने लक्षपूर्वक स्वतः हाताळायला पाहिजे, आपल्यामध्ये किती जास्त परमेश्वराच्या उपस्थिती आहे.
Jesus is always present in our hearts through the Eucharist.
पवित्र साक्रमेंटाद्वारे येशू आपल्यामध्ये उपस्थित आहे कायमचा.
May He inspire us.
तोच प्रभू आपल्याला प्रेरणा देवो.
This is a season of the Great Lent.
आता आपण उपवास काळाच्या आनंदामध्ये आहोत.
Let us ask pardon for the sins that we have committed.
आपल्या आयुष्यामध्ये झालेल्या सर्व चुकांबद्दल आपण देवाकडे माफी मागूया.
Let's thank God for all the graces that we have received.
देवाने आपल्याला दिलेले सर्व कृपा दानांसाठी आपण परमेश्वराचा आभार मानूया.
Let's all remember the faithful who are coming here to hear the word of God.
या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या सर्व विश्वासू लोकांसाठी देखील आपण आता प्रार्थना करूया, त्यांच्या आठवण करूया.
Let us be true witnesses to faith through our lives and uh, our words and our prayers.
आपण आपल्या पवित्र विश्वासाच्या साक्षीदार बनूया आपल्या जीवनाद्वारे.
Jesus, before ascending into heaven,
स्वर्गाकडे जायच्या अगोदर प्रभू येशूने
took the disciples from Jerusalem to Bethania
Jerusalem पासून बथानियाकडे लोकांना घेऊन गेले
and blessed them.
आणि त्यांना आशीर्वाद दिले.
May the same blessing of Jesus Christ
तोच आशीर्वाद प्रभू येशू ख्रिस्ताचा
fall upon you.
तुम्हा सगळ्यांच्या मध्ये उतरून येवो.
May the Almighty God bless you, the Father, the Son, and the Holy Spirit. Amen.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांच्यावर उतरून येवो.
Amen.
माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, परमेश्वराचा विशेष आशीर्वाद आपल्याला देवाने दिल्याबद्दल देवाचा आपण आभार मानूया. आणि विशेष प्रकारे आज बिशप स्वामी बरोबर प्रार्थना करताना आपल्यामध्ये काही लोकांचा अहंकार, गर्व, मोठापणाचा विचार परमेश्वराने दूर केलेला आहे. आपण देवाचा आभार मानू. त्यासोबत कोणाच्या तरी गुडघे भयानक दुखत आहे, सुजलेला आहे, दोन पाऊल पुढे ठेवू शकत नाही इतके त्रास आहे, त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता आशीर्वाद करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
एक डोळा बंद होत आहे, इतके डोकं दुखणे आणि डोळ्याचा त्रास असलेल्या, डोकं दुखण्याचा त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. कोणाचा तरी एक कान जबरदस्त दुखत आहे, कानाच्या भागामध्ये सुजन आहे, त्या व्यक्तीला प्रभूने स्पर्श केलेला आहे. कमरेच्या एका साईडच्या भागामध्ये खूप त्रास असलेल्या एका व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. जीवनामध्ये त्रास दिलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आठवण करत त्यांना शाप देत बसण्याचं काम करणारा कोणतरी एका व्यक्तीला परमेश्वर त्या बंधनातून आज सोडवत आहे. अशा प्रकारे कोणतरी असेल तर स्तुती आराधना करायला चालू करा. जितके देवाची स्तुती आराधना करणार, नको असा शब्द, नको असा विचार तुमच्या मुखातील निघून जाणार. देवाच्या कार्य करण्याची एक प्रेरणा एका नर्सिंग कामामध्ये गुंतलेल्या एका बहिणीला आज पवित्र आत्मा देत आहे. अचानक चक्कर येऊन पडत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू आज स्पर्श करत आहे. त्या त्रासातून पूर्णपणे सुटका देवत बरे करत आहे. ऍक्सिडेंटमध्ये सापडलेल्या एका व्यक्तीला उभं राहणे वगैरे खूप त्रासदायक आहे, त्या व्यक्तीला परमेश्वर आज स्पर्श करत आहे. आठवणीची शक्ती खूपच कमी झालेला आहे, असे कोणाला तरी पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. एक व्यक्ती खूप भावनामध्ये पापामध्ये पडल्यासारखा होत आहे, अशा एका व्यक्तीला त्या भावनिक धोकामधून परमेश्वर आज आशीर्वादित करत आहे. येशूच्या क्रुसाच्या मरणाविषयी तुम्हाला जमत आहे तेव्हा मेडिटेशन करायला प्रयत्न करा. तसाच प्रकारे आज आपण आपल्या बिशप स्वामीच्या परत जाण्याचा जे प्रवास आहे ते सुखरूप व्हावं म्हणून प्रार्थना करूया. बिशप स्वामी जवळ आपण प्रार्थना करूया. तुम्ही जे शेकडो हजारो लोकांसाठी रोज प्रार्थना करत आहे तेव्हा आमच्या या यूट्यूब लेकरांच्या सुद्धा तुम्ही आठवण करा.